हे अतरंगी सतरंगी धमाल जोडी, अतरंगी सतरंगी धमाल जोडी, हे अतरंगी सतरंगी धमाल जोडी, अतरंगी सतरंगी धमाल जोडी.
अगं जेवण झालंय का? झालं असेल तर वाढ निवड.
जेवण पाहिजे वय तुम्हाला.
झालं असेल तर वाढ, नाही तर जातो एखादं हॉटेल बाहेरचं.
अहो ते जाऊ द्या, तुम्ही रात्री झोपेत माझ्या आई बाबाला शिव्या देत होते का?
तू काय ईडी आहे का ग? मी झोपलेलो नव्हतो, जागा होतो.
अहो तुम्ही जागेपणा माझ्या आई बाबाला शिव्या देत होते का? काम तर बोलत होते का?
मग काय चुकीचं बोललं? तू काम चुकरच आहे ना.
मी तुम्हाला घराबाहेर काढेल.
हे घर माझं आहे.
हो, जसं की तुम्हीच घर बांधले, आपले लग्न झालं तेव्हा होतं का काय? ठिकाण बंबू हातात चंबू अशी गती होती. चार ताट्या चार वाट्यांशिवाय काय होतं तुमच्या जवळ?
अरे जाऊन दे ना, मागचं कुठं करून काढते. हे घर आपलंय. चल ना बसू. तू एवढं का राम काम करते? ये बस बस बस, हे घर आपलंय. अगं बाय माणसाने एवढे राग राग नाही करायचा ग.
हा का? तुम्हाला पोहे खायचे का?
दिलं तर खाईल.
मला मग कांदा चिरायला
हा कांदा चिरतो, टोमॅटो चिरतो आणि तुला पण म्हणजे जरा हातभार लागल माझा कामाला.
आ चांगल्या ठिकाणी वापर करता तुम्ही.
मग काय, आपला हात जगन्नाथ.
काय?
हा काय नाही काय आपला हातानेच काम.
हे राम,
काय नाही काय बायको म्हणजे डोक्याला तापच झाली. आई. भाजीत मीठ कमी आहे.
मीठ कमी नाहीये, भाजी कमी आहे.
भाजी कमी आहे का? काय माहितीये का, यात चपती लावायला गेलतो ना, तेव्हा पैसे कमी पडले. भाजी किती तिखट झाली.
काय लावतो तुम्ही? एकदा म्हणता तिखट जास्त झाले, मीठ जास्त झाले. असं करा तुम्ही नाही का तंबाखूला चुना कमी लावा.
सजनी,
काय?
तुझ्या या मखमली जाल्यांना जरा सांभाळत जा ग.
ईश.
काय इश्य, परत जेवणात केस दिसत ना तर सजनीवरून गजनी करून टाकीन.
ऐका ना, मला एक घास भरवा ना.
ये ये इकडे घास भरतो ये.
तसं नको, उखाणा घेऊ.
मग कस उकाना घेऊन?
हा.
बरं ऐक, नाव घेऊ वय. बरं ऐक, दारूच्या बाटलीत मटणाचं तुकडं, घास भरतो झिपडे थोबाडकर इकडं. काय त्याच्या आईला बायको करून दिली घरच्यांनी. ते अरेंज मॅरेज केलं असतं पडलं असतं. काय लव्ह मॅरेजच्या भानगडीत पडलो काय माहिती देवा. नशीब गांडू तर क्या करूंगा पांडू. चला.